वळूयात पुढच्या बातमीकडे. ड्रग्ज तस्करांचा बिमोड केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. परंडा ड्रग्ज प्रकरणी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर नंतर परंडा तालुक्यात देखील MD ड्रग्जचं मोठं रॅकेट असल्याचा दावा करत त्यांची पाळंमुळं शोधून काढून कठोर कारवाईच्या मागणीसाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहोत अशी माहिती माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी दिलेली आहे. परंडा शहरातील 12 पैकी 9 आरोपी बार्शी पोलिसांच्या गळाला लागलेले आहेत. दरम्यान ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेतली तर तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपींप्रमाणे परंडा येथील ड्रग्ज प्रकरणातील आरोपींची बँक खाती गोठवावी, तसंच या प्रकरणामधील मुख्य आरोपी शोधून अटक करावं अशी मागणी माजी आमदार ठाकूर यांनी केली आहे.
धाराशिव जिल्ह्यात ड्रग्सचं जे प्रकरण महाराष्ट्रभर गाजतंय त्याच्यात तुळजापूरची चर्चा होते, मात्र तुळजापूरपेक्षाही मोठं रॅकेट परांडा शहर आणि परिसरात आहे. तर या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. आता बार्शी पोलिसांनी या संदर्भात कारवाई करून त्यातले 12 आरोपींना अटक केलेलं आहे आणि हे प्रकरण खूप गंभीर आहे. तुळजापूरपेक्षाही मोठं हे प्रकरण आहे. त्यामुळे या प्रकरणात याच्यात कोणाचं अभय आहे त्याचीही तमा न बाळगता याच्यात सखोलपणे खोलात जाऊन संबंधितावर कठोर कारवाई झाली पाहिजे.